भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे महाराष्ट्राचे कार्यतत्पर उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनाबद्दल सर्वपक्षीय श्रद्धांजली कार्यक्रम भावपूर्ण वातावरणात पार पडला. आठवडी बाजार परिसर येथे आयोजित व कार्यक्रमास विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी तसेच सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली एक छाप, आपली एक पकड निर्माण केली होती.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख करत त्यांच्या नेतृत्वगुणांची, लोकाभिमुख निर्णयांची व जनसेवेतील योगदानाची आठवण करून दिली. त्यांच्या जाण्याने राज्याच्या राजकीय व सामाजिक क्षेत्राची मोठी हानी झाल्याची भावना वक्त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व 2 मिनिटे मौन पाळून करण्यात आली. शेवटी उपस्थितांनी त्यांच्या कार्याचा आदर्श पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. या शोकसभेच्या अध्यक्षस्थानी माजी लेडी गव्हर्नर श्रीमती कमलताई गवई होत्या व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या सुरेखाताई ठाकरे, उत्कृष्ट शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्त्या पौर्णिमाताई सवाई, राष्ट्रवादी ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे यांच्यासह मिलिंद तायडे, सोपान गुडधे, शेखर अवघड, नईमभाई, सईदभाई, निखिल ठाकरे, निलेश मोपारी, कुलदीप काळे, रविभाऊ बुरघाटे, सरलाताई इंगडे, निलेश गावंडे, प्रवीण भुजाडे इत्यादी पदाधिकाऱ्यांनी आपल्या शोक संवेदना व्यक्त केल्या आहेत.
परंतु तरीसुद्धा दादांना श्रद्धांजली देण्याकरता संतोष भाऊंनी सर्वांनाच एकत्रित केलं आणि या कार्यक्रमाच्या सन्मान्य अध्यक्षा, आमच्या मातृतुल्य, आमच्या लेडी गव्हर्नर आदरणीय कमलताई गवई, पौर्णिमाने आत्ताच आपले विचार या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर मांडले की मृत्यूचं दुःख करू नये, पण काही काळानंतर मृत्यू झाला तर.